कैसे हो? खाना पीना खाया तो जाओ बर्तन घासो.
<laughs> मी वरण भाताशी कॉम्बिनेशन बनवलं.
कमेंट्स करा बघू मी vlog बनवू का नको, काय येतात कमेंट्स.
गाईज, आता आम्ही घेतले चिकन चिकन बनवायला. आता सगळं जेवायला रेडी आहे, शिजते. इकडे चिकन ठेवले, इथं मच्छी ठेवले, मागं भात आणि विराची भाजी आहे. त्या इकडे बघ ना, काय बोलला?
इथं कसं आहे शालन कसं काय शिकवतं तुला?
आणि विराची पहिले भाजी करून घेतो.
तर गाईज, आता आम्ही चाललो घरी. Bye bye.
Bye bye. आता तू ये हा.
हो, चालेल.
हे गाईज, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आमची सकाळ झालेली आहे. किती वाजलं? 10:30 वाजलं. आणि मस्त फ्रेश वगैरे होऊन दीदीने चहा आणि कांदापोहा रेडी ठेवलेलं. तर आता चहा आणि कांदापोहा खाऊन पिऊन घेतं. आणि भाऊ गेला सकाळच मच्छीला. आज नॉनव्हेजचा वार आहे, मस्त आज नॉनव्हेज खाणार आहे. बघू आता, मला तर जास्त शक्यतो चिकनच पडतं. तर बघू आज काय काय आहे मेनू. चलो या मस्तपैकी चहा, कांदापोहा, शिलेस बिलेस खायला. आणि भाऊसा पण आलेले आहेत मच्छी बिच्छी जेवून. आल्या आल्या खाला पका.
हो, खायला तुम्ही बसल्या.
ताटली कुठे दिदी? ही बघ, ही बघ ताटली.
ही तुझी बहिणीच नाही घाले.
माझी बहिणीची बघ, दुसरी खाते तिथं.
हा, दुसरी पहिली.
ती तुम्ही खाल्ले, ही दीदी खाते.
म्हणजे इथं कांदा कापतं, इथं चिकन धुवतं, ही मच्छी चिकन.
चिकन आणि मच्छी आज.
मच्छी फ्राय ना करत अरे की मच्छी तुम्ही
धुतय.
आता मस्तपैकी भाजी घातली आणि विराची पहिले भाजी करून घेतो. कधी दिवसांची vlog बनवला.
हा ना. तिला मी सांगले बनवायला तर बनवल्या ती.
लाज वाटतं का?
तुला
नको. लाज वाटते.
गाईस, कमेंट्स करा, आमच्या दीदीने vlog बनवायला पाहिजे का नको?
कमेंट्स करा बघू मी vlog बनवू का नको, काय येतात कमेंट्स.
हा.
कांद्याची झाला.
गाईज, आता आम्ही घेतले चिकन चिकन बनवायला. दीदी मच्छी बनवते आता एक साईडला आणि मी चिकन बनवते. आणि नंतर लगेच जेवून बिवून घेऊ, मजा मस्ती करू आणि घरी जाऊ. सुट्टी खपली. गाईज, आम्ही गॅसवर मोबाईल ठेवले.
पहिले भाजी उरलं.
तू भाजी चाकून
लाईट नाही.
हा तर.
काय नाही घ्यायला इथं अजून?
अद्रक.
हा, एव्हरेस्ट मसाला पण घातला.
बस ना, बस. आता सगळं जेवायला रेडी आहे, शिजतं. इकडे चिकन ठेवलं, इथं मच्छी ठेवले, मागं भात आणि विराची भाजी आहे त्या साईडला. मस्त आता जेवण वगैरे सगळं रेडी आहे. आता आम्ही चाललो खाली, तर चला बाय बाय. आता युविक आलेला आहे आणि युविकला दाखवतोय मी जेवायला काय बनवलं ना. युविक चल, जेवशील तू? इकडं हे बघ चिकन, हा दिसतं का? हा हे मच्छी, इथं भात आणि पनीरची भुर्जी. हा
आला.
आता आम्ही जेवायला बसलो. याला भाजी बनवले. युविक आणि भाऊ वरती आहे. गॉसिप कशी करतात.
वांग्याची भाजी आणली.
चल म्हणजे ये लवकर. आम्ही आलो वरला.
युविक डायरेक्ट जेवायला आला, त्यांचा सिक्रेट काहीतरी आहे. हा त्या जेवायला चला.
नव्या
आई जेवण वगैरे झालेलं आहे आणि आई बघा फटांगण वाजवायला घेतलं विवेक. आणि ये भाभी जी देखो उधर है. भाभी जी कैसे हो? खाना पीना खाया? तो जाओ बर्तन घासो. लावली लाईट, लावली लाईट.
आज चालू केलं.
चलो भांडी घासो, भांडी घासो. लोक बोलते नाही जो दुसरा किचन आला वरती.
हो.
काच बीस नाही हो, नाही तर वाटेल काच आहे. अरे काच गेली पुरं. आयला द्या द्या. विवेक विवेक विवेक.
काय रे युविक, काय बोलला तू?
कचराला अंगे कचरा केवाळ.
कचरावाला आहे घरचे कचरा क्यूआर काय?
कोरवाला अंगे कचरा करवाल.
तो कसं आहे शालन कसं काय शिकवतं तुला?
इकडं बघ ना, काय बोलला?
येरे येरे पावसा, तुझा त्याचा पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
अजून
अजून अजून.
येलो येलो टोली, माझ्या बके बोली, तर आणि जाऊन मग गेले वाहून.
चालेल, चालेल, टाळ्या वाजवटाले.
वा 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 वा. अजून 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 कसला?
अजून काय शिकवतात?
ए प्रत्येक फ्लेवर पाहिजे.
तू बोललास म्हणून रास पाऊस आला. अजून
हो, नाही.
मी नानीची कोण आहे? मैत्रीण का? काही 3:30 वाजलं आणि रास पाऊस 3:45 वाजायला यायला तसं. आणि रास पाऊस पडत होता. हे बघा, रास म्हणजे मगाशी लय चालता. तर आम्ही घेतले आता ज्यूस प्यायला आणि आजी का मस्ती चालले.
दादा ते पहिले पट्टे घे पहिले, पट्टे घे,
नाही,
पट्टे वर पट्टे घे ना. दे मध्ये आता नाही
thank you. तू नाही आणले का?
म्हणजे
तो चांगला आहे.
मी तर इथले पेरूचा ज्यूस प्यायला आणि अजून दुसरा आहे कसला रे? मँगो ना? नाही, ऍपल आहे ना,
पण
ऍपल
ऍपलचा आहे. ए कसला ज्यूस आहे बाबू तो? यो पिता तो कसला आहे? कसला आहे तो?
ह्यो कसला आहे? ज्यूस कसला आहे?
मगाशी तर बोलला पेरूचा आहे.
पी मी सगळा पी तवा यो भेटत.
चावून पी ना, चावून खा.
सांगू का? यो ना ना पटत तुला, पटत तुला यो.
चावून खाते.
मी पतापत पतापत पी.
गाईज, आता वाटण्या करते आमची नंदिनी.
गॅस आला तो.
वाटण्या कशी करत?
आले एक नंबर.
खायचं ना तिथे.
हा
मिक्स मिक्स मिक्स. ए पोऱ्याला
आता युवी काय चेतान टाकू घे.
तर तिशी बोलतच ना काही.
दिलं मला लास्ट माझ्याशी देऊ का? भाकरायचा आणून खपत ना.
तर गाईज, आता आम्ही चाललो घरी. Bye bye.
Bye bye.
आता तू ये. हा आता चलो, इतना झोला भर के लेके जा रहे हम.
हो चल.
काय नाही, तो त्या दिवशी विराजचा गिफ्ट नव्हता नेला ना भाऊबीजचा, म्हणून आज घेऊन चालल्या ना तिथे.
हो
त्या दिवशी पप्पाने स्कूटी आणलेली तर नव्हता नेला ना, म्हणून आज घेऊन चालले.
नाही पप्पाच बोललो म्हणता तू येशील तेव्हा आण.
हा
तर मी बोललो
चला, बाय बाय.
हो चला चला.
ही चहा नाही पी आमची तर हिला डबल चहा बी काही भेटणार नाही आमच्या घरी.
हा चालेल चाललं, बाय बाय.
ओके, हां, बाय बाय.
या आता तुम्ही. हा गाईज, आम्ही जाता जाता घेतले आंब खायला.
हां.
तिथं रस्ता नव्हता, भाऊ नावलं गेलं गेलं. आणि आता चाललो घरी. चलो घर पे मिलते है डायरेक्ट. Bye bye. आणि आता इकडे गेले भाऊ ते लिव्हर पेटा आणि तंदुरीच वगैरे आणायला. आणि इकडं व्हेजसाठी पण घेतलेलं आहे. दाखव रा. चिल्ली आणि राईस घेतले आणि जाऊ आता घरी. जस्ट आलं आणि सिम्बोडे बघू काय करतात. सिम्बा हे बघ काय आणले. आता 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 ते बघ. मी वरण भाताची कॉम्बिनेशन म्हणून आम्ही ते ताम देतय मी, तिचा लक्ष याच्यावरच आहे. ताम देतय मी ताम.
इथं पण आलतो आम्ही, चाललो.
बॉबी चालली या ब्लॉग मध्ये आला तुम्ही.